इच्छित वर मागून घ्या.
देवादी देवा महादेवा, तुम्ही खरोखर आमच्यावरती प्रसन्न असाल तर मला गजमुख द्या आणि ते गजमुख माझ्याकडे असेपर्यंत या अखंड त्रिभुवनात मला कोणापासून मरण येणार नाही असा वर द्या.
तथास्तु.
देवादिदेव महादेव, माझी भक्ती पाहून तुम्ही माझ्यावर खरोखरच प्रसन्न असाल तर मला 10 हात द्यावे. ते 10 हात जरी युद्धात तुटून पडले तरी ते पुन्हा निर्माण झाले पाहिजेत असा मला वर द्या.
तथास्तु.
हे प्रभो, हे शंभो, हे देवादिदेवा महादेवा, प्रथम या पामराचा प्रणाम स्वीकार करावा. ए कैलासपती शिवशंकरा, आपण माझ्यावरती खरंच प्रसन्न असाल तर ज्याप्रमाणे आपण कपाळी भस्म लावता त्याचप्रमाणे ज्याच्या मस्तकावर मी हात ठेवीन त्याचा भस्म झाला पाहिजे असा मला वर द्या.
तथास्तु. हे दैत्यराज, मी तुला गजमुख देत आहे. ते गजमुख जोवर तुझ्याकडे असेल तोवर तुला युद्धात कोणीही पराभूत करू शकणार नाही. त्यामुळे आजपासून तुझे नाव गजासूर असे असेल. तथास्तु.
जय शिवशंभो.
हे असुर सम्राट, मी तुला 10 हात देत आहे. ते 10 हात जोवर तुझ्याकडे आहे तोवर तुला कोणीही पराभूत करू शकणार नाही. ते 10 हात जरी युद्धात तुटले तरी ते पुन्हा उत्पन्न होतील. त्यामुळे आजपासून तुला त्रिपुरासुर या नावाने ओळखले जाईल.
जय शिवशंभो.
तथास्तु. तू तर माझ्या भस्मापासून निर्माण झाला आहे. तू माझा अंश असून तू ज्याच्याही मस्तकावर हात ठेवशील त्याचा जागीच भस्म होईल. त्यामुळे आजपासून तुला भस्मासूर या नावाने ओळखले जाईल. तथास्तु.
शंभो शंभो, दैत्य हो, त्या शंभो महादेवाच्या वरानं आपण आता अमर आहोत.